कल्याण लोकसभेच्या उमेदवारीबाबत सध्या राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. कारण शिवसेनेच्या पहिल्या यादीत विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेंचं नाव नसल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गटाने देखील अद्याप आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. राज्यातील लोकसभेच्या 48 मतदारसंघांपैकी कल्याण लोकसभा मतदारसंघ हा सत्ताधारी महायुतीसाठी प्रतिष्ठेचा मानला जातोय. तर ठाण्यातील जागा भाजपला मिळावी यासाठी महायुतीत जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडी या दोघांचाही या निवडणुकीत कस लागणार आहे. शिवसेना ठाकरे गटाने दिवंगत आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना रिंगणात उतरवले तर सत्ता विरुद्ध निष्ठा अशी लढत होईल अशी चर्चा देखील सुरू आहे. तर ठाणे आणि कल्याणच्या जागेवर महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळतोय. शिंदे सेनेने ठाण्यातील जागा भाजपला सोडल्यास दिवंगत आनंद दिघे यांचा गड राखता आला नाही अशी टीका ठाकरे गटाकडून होऊ शकते. तर कल्याणची जागा ही सध्या शिवसेनेकडे असूनही श्रीकांत शिंदेंचं नाव जाहीर न झाल्याने संभ्रम निर्माण होतोय. राज्यातील सत्ता, भाजपसारखा प्रबळ मित्रपक्ष यावर शिंदे गटाची भिस्त आहे. तर सामान्य शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मतदार यावर ठाकरे गटाचा भरवसा आहे. ठाकरे गटाकडून मुलूख मैदानी तोफ सुषमा अंधारे यांचं देखील नाव उमेदवार म्हणून घेतलं जातंय. त्यांना संधी दिली तर त्या शिंदेंना आपल्या प्रभावी भाषणांनी जेरीस आणतील असा विश्वास ठाकरे गटाला आहे. मात्र एकाच लोकसभा मतदारसंघात अंधारेंना गुंतवून ठेवायचं की महाराष्ट्रात त्यांना प्रचार करायला लावायचा असा सवाल ठाकरे गटापुढे आहे. तर एकनाथ शिंदे हे दिवंगत आनंद दिघे यांचे शिष्य आहेत. दिघे यांचे पुतणे केदार दिघे हेही ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. दिघे यांच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तीविरुद्ध शिंदे यांना लढायला भाग पाडून ही निवडणूक भावनिक करण्याची खेळी ठाकरे गटाकडून केली जाऊ शकते. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.